मुंबई Pune इथून येणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास हा सुखद होणार आहे. kashedi बोगद्याची दुसरी लेन सुरू करण्यात आली. शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बोगद्यातून वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कोकणातल्या चाकरमान्यांसाठी महत्त्वाची बातमी, kashedi बोगद्याची दुसरी लेन सुरू करण्यात आली आहे आणि त्यामुळे लाखो चाकरमान्यांचा प्रवास हा आता सुखद होणार आहे.
शिमगोत्सवामध्ये कोकणामध्ये दाखल होणाऱ्या हजारो चाकरमान्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आपण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर उभे आहोत आणि कशेडीचा घाटामधला दुसरा बोगदा सुद्धा रहदारीसाठी खुला झालेला आहे. या बोगद्यामधून काल वाहतूक सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने कोकणवासियांना ही एक आनंदाची बातमी शिमगोत्सवाच्या आधी दिलेली आहे. कोकणात हजारो भाविक या ठिकाणी दाखल होत असतात शिमगोत्सवासाठी आणि त्यांना येण्या जाण्यासाठी आता वेळ दोन मार्गिका सुरू झाल्यामुळे kashedi या ठिकाणी वाचणार आहे. जवळजवळ पाऊण तासाचं अंतर या कशेडीच्या बोगद्यामुळे हे कापलं जात असतं आणि परिणामी लवकर चाकरमानी आता आपल्या गावामध्ये देवाच्या दर्शनासाठी जाऊ शकणार आहे. Pudhari Newsसाठी अनुज जोशी, खेड, रत्नागिरी.